सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये फसवणुकीचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कम्प्युटरमध्ये बिघाड झाल्याचं सांगत तब्बल शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची फसवणूक करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. अमेरिकन नागरिकांच्या संगणकावर नोटिफिकेशन पाठवून तुमच्या संगणकात व्हायरस आल्याचं सांगत दुरुस्तीच्या नावाखाली ही कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत दोन लाख चाळीस हजार डॉलर्सची ही फसवणूक झालेली आहे. नाशिकच्या अश्विन नगर परिसरात हे कॉल सेंटर सुरू होतं. त्यातून हा काळा बाजार केला जात असल्याचं समोर आलं. या कॉल सेंटरमधून अमेरिकन नागरिकांना नोटिफिकेशन पाठवून त्यांची फसवणूक केली जात होती. नाशिक पोलिसांनी या कॉल सेंटरवर छापा टाकून आठ जणांना ताब्यात घेतलंय. अश्विन नगर परिसरातील एका बंगल्यात कळू न शकणाऱ्या एका कॉल सेंटरमधून हा गोरखधंदा केला जात होता आणि पोलिसांनी मोठ्या शिताफीनं हे कॉल सेंटर उद्ध्वस्त केलेलं आहे. दरम्यान पोलिसांनी या कारवाईत पाच पुरुष, एक महिलेसह बारा लॅपटॉप, सर्व्हर आणि तेरा मोबाईलसह कॉल सेंटर चालकाला ताब्यात घेतलेला आहे. या कारवाईत पोलिसांनी प्रणव अनिरुद्ध जयस्वाल, साहिल खोकेन शेख, मुकेश गजानन पालांडे, आशिष प्रभाकर ससाने, चांद शिवदयाल बर्नवाल, सादिक अहमद खान, समीक्षा शंकर सोनवणे यांना ताब्यात घेतलेला आहे. हे अनुक्रमे पालघर, Mumbai, ठाणे, पश्चिम Mumbai, ठाणे आदी भागातील रहिवासी आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी अधिकची माहिती दिली.
अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये सात आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या दोन वर्षात दोन लाख चाळीस हजार डॉलर्सची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
तरी कसे फसवणूक करायची?
कम्प्युटरवर मेसेज पाठवायचे, कम्प्युटरवर मेसेज करायचे, ईमेल करायचे किंवा नोटिफिकेशन जायचे त्यांना की त्यामध्ये ते व्हायरस टाकून तो त्यांचा कम्प्युटर बंद केला जायचा आणि त्यातून मग त्यांना मग नंतर नोटिफिकेशन जायचे आणि त्यावरून त्यांना लक्षात यायचं की आपला हा खरंच बिघाड झालेला आहे आणि कंपनी आपल्याला खरोखरच आपल्याला दुरुस्त करून देणार आहे.
कपाट बंद व्हायचा त्यांचा.
त्या बदल्यात हे गिफ्ट व्हाउचर स्वीकारायचे.
संजय परमार, nashik news, Nashik.